हे आई, आता आई लाजते. हसू आवरत नाही तुला आई. अगं बाई, सासवा सुना काय हसू नुसत्या खेळतायत आज मनमोकळेपणाने. काय
मस्त वास होता, मस्त.
कसला कसली क्रिस्पी?
Chicken.
Chicken crispy. मग चला घ्या, मी गाडी पण करतो लगेच. काय काय आणलं हो तुम्ही हे?
काय नाही.
पण बाकी सगळं हातात नाही, पल्स चॉकलेट कॅरी बॅग मधनं.
काय घेताय? तीन घ्यायचे, तीन घ्यायचे. काय घेताय बघा.
हल्दीराम मधून आणलात काय? काय काय आणलंय?
हल्दीरामच होता, दुसरा नव्हता.
हा,
हल्दीरामच होता, दुसरा नव्हता.
काय आणलंय पण? सोनपापडी?
नाही, नवीन आणलंय, नवीन काहीतरी आणलंय.
मग New item.
तेच तेच खाऊन लोक कंटाळतात, ते पण आम्ही नो Sugar.
पण काय काय आहे ते तर सांग. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही निघणार आहे आपल्या गावाला जायला कोकणात, ते पण खेडमध्ये, कारण की शिमग्यासाठी आम्ही चाललोय आता गावाला. ॲक्च्युली सोमवारी किंवा मंगळवारी आमचा प्लॅन होता जायचा, 11 किंवा 12 तारखेला, पण सुट्टी नसल्यामुळे मग आम्ही आज निघतोय शनिवारी. होप सो उद्या रविवारी आम्हाला गणपतीपुळेला जायचा प्लॅन चालू आहे. सो बघूया, झाला तर ठीक. आणि मॅडम इकडे बघा भाकऱ्या फुगवते. भाकरे, ज्वारीच्या भाकऱ्या पण डरडरीत फुगायला लागल्या हो. हा, काय खरं नाही बाबा. आणि भाजी कसली आहे मॅडम आज? अरे बापरे, झाली पण बटाट्याच्या काचऱ्या, वा. आणि रात्रीची काजूची भाजी. सो गाईज, रात्री आम्ही काजूची भाजी बनवली, जी की आपल्या कोकणकरांच्या ताटात 1000 रुपये किलोची भाजी आता 2 महिने कंटिन्यू मिळणार आहे खायला. आणि आमच्याकडे गावाकडून आले होते काजूचे बिया थोड्याशा, सो त्याच्या आम्ही रात्री बनवलेला, पण ब्लॉग बनवायला मिळाला नाही, कारण की थोडंसं लेट झालं होतं आम्हाला ॲक्च्युली. सो ही आमची काजूची भाजी आहे थोडीशी उरलेली रात्रीची. आणि काजूची भाजी टाकायची म्हटल्यावरती नाही, ते जीवावर येत, टाकूच शकत नाही. आणि आता गावाला जाऊन पण भरपूर खायचे, भाजीच भाजी आहे काजूची, मजाच आहे. सो गावाकडचे पण ब्लॉग येतील. जे कोणी चॅनलला बघतायत नवीन, त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आमच्या गावाला पण या.
आमच्या गावाला या.
सो गाईज, फायनली आम्ही गावी जायला निघालो शिमग्याला. ॲक्च्युली आम्ही गाडीची PUC संपलेली बघितली नाही, ती आत्ता बघितली. मॅडम बघा इकडे शायनिंग, फक्त शायनिंग.
तुमचाच फोन चार्जिंगला लावला.
ॲक्च्युली आमची दिदी पण येणार आहे. सो दिदीला पिकअप करायची चिंचवडमधून, चिंचवडमधून पिकअप करून मग पुढे जायचं आहे आम्हाला. सो गाडीची PUC आणि आमची स्टेपनी पण पंक्चर झालेली, सो ती पण बघितली नाही. सो ती आता काम करायला आम्ही आलो इथे. बॅगा बघा किती आहेत, लग्नाच्या पत्रिका आहेत सागरच्या.
काय घेताय? तीन घ्यायचे, तीन घ्यायचे. काय घेताय बघा.
मैसूर पाक.
ड्रायफ्रूट बर्फी,
ठीक आहे, मूंग बर्फी
मूंग बर्फी
खाऊयात का? डाएटचे फायदे, नो ॲडेड शुगर, बरं आहे ना?
घ्या. हा एक, हा एक घ्या.
मेवा बाईट्स, मेवा बाईट्स.
कुठलं घेताय बघा. मेवा बाईट्स हेच बघितलं ना तुम्ही आता?
हे दोन घेते आणि हा एक घेते.
मेवा बाईट्स
हल्दीराम मधून आणलात काय?
हो, हल्दीरामच होता, दुसरा नव्हता.
काय काय आणलंय? हा,
हल्दीरामच होता, दुसरा नव्हता.
काय आणलंय पण? सोनपापडी?
नाही,
मग
नवीन आणलंय काहीतरी.
नवीन काहीतरी आणलंय.
New item.
तेच तेच खाऊन लोक कंटाळतात. ते पण आम्ही no sugar, no added sugar आणले.
पण काय काय आहे ते तर सांग. अरे बापरे.
मेवा बाईट्स आणले आणि मूंग बर्फी.
आणि मूंग बर्फी. बापरे, म्हणजे आज काय खरं नाही. सो गाईज, मी आतापर्यंत 6 वर्ष झाली बाहेर जॉब करतो, पण घरी कधीच आतापर्यंत खायला स्वीट वगैरे कधी नेलं नाही.
हवे
पण मॅडम आल्यापासून आता कसं लग्न झालंय ना, सो आणि मी कसं महिन्यातून 1-2 वेळा फेरी होते, सो असं कधी काय म्हणतात चाकरमानी म्हणून असं स्वीट गावाला घरी घेऊन जायचं असं कधी वेळ नाही आली गेल्यावर. पण आम्हाला लय लेट झालंय आज. 5ला की 4ला कितीला निघायचं होतं? 4ला निघायचं होतं आम्हाला आणि ते वाजलेत आमचे 7:30 की 7:45 झालेत आता निघायला शेवटी. सो आता 12 वाजतील पोहोचायला. वॉलेटमध्ये पैसे नाहीत अजिबात. काय घ्यायचे तुम्हाला ते मला सांगा आधी, काय घ्यायचंय?
स्टिंग हवे ना तुम्हाला?
स्टिंग मला नको, तुम्हाला काय घ्यायचे ते घ्या.
<laughs> तुम्हाला सॉल्टेड वेफर्स हवेत ना दोन?
हा, साल्टेड वेफर 2. तुमच्या पैशाचे आणलात तर चांगले लागतील जरा अजून टेस्टी.
आणि पाणी. नाही नाही, संपले पैसे,
<laughs> दीदीच्या पैशाचे आणा, दीदीच्या पैशाचे मस्त लागतील.
संपले संपले.
काय
मस्त वास येतोय, मस्त
चिकन क्रिस्पीचा वास येतो.
कसला? कसली क्रिस्पी?
Chicken crispy.
Chicken crispy. मग चला घ्या, मी गाडी पण करतो लगेच.
खरंच येतेच नाही ना.
काय काय आणलं तुम्ही हे?
काय नाही, पाण्याची
काय नाही,
पण बाकी सगळं हातात नाही, पल्स चॉकलेट कॅरी बॅग मधनं.
बॉटल.
<laughs> मग घ्यायची नाही एक चिकन क्रिस्पी हाफ?
मी सांगत होतो ना तुला सर.
जाऊ दे आता, काय नको नको म्हणत.
नको नको काय म्हटलं मी, तुम्ही घेतलंच नाही काय नाही नाही.
बरं त्यात बघून मला ते लाडू द्या तो.
लाडू आणलेत ना ते? काय पाहिजे
कुठला लाडू? काय मेथीचं नाही, डिंकाच आहे.
मेथीचा. कसला पण आहे तो द्या, भूक लागली आता.
दीदी? जेवायचं आहे, मम्मी जेवण बनवलंय.
ते आता 12 वाजता 1 वाजले त्या.
काय नु बाईनू नुसती खात राहतीस, तोंडाचा पट्टा नुसता चालू आहे.
वहिनींच्या मम्मीने लाडू कसा बनवलाय तो बघ.
काय नाव ठेवू नको चांगला ना. तुम्ही काय आता पुढे वाजवायला लागले?
तुम्हाला मला नाही, तुमची तुमची काळजी.
हो, माझ्या नावानं आता तूच खाणार आहेस बहुतेक अर्धा. आई, हे आई, आता आई लाजते.
अरे धर.
हसू आवरत नाही तुला आई. अगं बाई, सासवा सुना काय हसू नुसत्या खेळतायत आज मनमोकळेपणाने. पहिलं पाणी द्या.
तुला घे.
हो, माझ्या कशाला कोरड पडली आहे. जेवायला काय बनवलंय स्पेशल?
आता सांगितलं ना मगाशी.
काय
पावट्याची भाजी, माटाची भाजी, पालकची कतली.
बाई, व्हेज आहे का? मला वाटलं काहीतरी असेल चिकन मटन फटन.
शनिवार होता.
हे आमचे ऋतिक सर, काय बघताय तुम्ही आता? सागर दादाच्या लग्नाची पत्रिका. बॉडी बिडी बनवला तो, कटिंग बिटिंग पडली. हा, बॉडी मस्त बनवलाय.
हा, बॉडी खेळाची बॉडी आहे, खेळाची बॉडी आहे, जिम जॉईन आहे.
जिमला जाता काय? नाही हो, स्पोर्ट बॉडी कॅलिस्थेनिक्स करता का?
हे बघा, हे जिमचे आहेत, हे जिमचे.
तुमचं नाव आहे का त्याच्यावर? हा आहे आहे.
छोटी किलबिल.
छोटी किलबिल. अरे मिशा आले तुला आता, छोटी नाही आहेस तू, मोठा किलबिल आहेस तू. पिल्लू मोठा झाला आमचा आता.
मग आता तुमची छोटी किलबिलच 18 वर्षाच्या वरची मग कार्यवाहक नाही, 12वी पर्यंत.
काय खटे किती? 18च्या पुढे झालो होतो मी. आता माझा पॅन कार्ड येईल.
12 राजा पण छोटी किलबिल मध्येच आहे.
तो गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलोय घरी. आमच्या मम्मी साहेबांनी बनवले जेवण स्पेशल व्हेज. तुम्ही का लाजताय? आज पहिल्यांदाच ब्लॉगमध्ये असल्यासारख्या मम्मी आमच्या लाजायला लागले, कारण की बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये आले, कारण की मी पण बरेच दिवस आलो नव्हतो, 1.5 महिना झाला. सो मम्मी आमची लाजायला लागली आता. सो चलो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.